नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
दारू–मटका बिनधास्त, पोलीस मूकदर्शक, कवठे महांकाळ जनतेचा संताप. महिला शोषित समाज संघर्ष समिती MS 4 यांचा पोलीस स्टेशनवर खणखणीत आरोप. कवठेमहांकाळचे तहसीलदार निवेदन स्वीकारतात, पण पोलीस स्टेशन निवेदन स्वीकारायला तयार नाही. कवठेमहांकाळ तालुक्यात दारू, जुगार, मटका यांसारखे अवैध धंदे उघडपणे सुरू असून पोलीस प्रशासन मूकदर्शकाची भूमिका घेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या अवैध धंद्यांमुळे तालुक्यातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले असून महिलांवर छेडछाड, अन्याय व मारहाणीच्या घटनाही वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महिला शोषित समाज संघर्ष समिती MS 4 तर्फे तहसीलदार कवठे महांकाळ यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देणाऱ्यांमध्ये संजना आठवले, इरळी सरपंच सविता माने, राकेश शिंदे, रेश्मा वानखडे, शबाना पटेल, प्राची लांडगे, उज्ज्वला धोत्रे व छाया कांबळे यांचा समावेश होता. समितीने स्पष्ट केले की गुन्हेगारांना पोलिसांचे उघड पाठबळ मिळत असल्याने चोर सोडून संन्याशाला फाशी अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली आहे. निरपराध नागरिकांना गुन्हेगार ठरवले जाते, तर प्रत्यक्ष गुन्हेगार मात्र मोकाट फिरतात. निवेदनात अवैध धंद्यांवर तात्काळ कठोर कारवाई, महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पथक, गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. मात्र या निवेदनाची प्रत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात देण्याचा प्रयत्न समितीकडून करण्यात आला असता पोलिसांनी ते स्वीकारण्यास नकार दिला. समितीने याला गैरसंविधानिक कृती ठरवत तीव्र निषेध नोंदविला आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केली नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू, असा इशारा महिला शोषित समाज संघर्ष समितीने दिला आहे.
कवठेमहांकाळ तालुक्यात अवैध धंदे, महिलावर होणारे अन्याय वाढत चाललेले आहेत. गुन्हेगारी थांबावी यासाठी आम्ही इथं कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलोय. पण इथं निवेदन द्यायला ना मेन साहेबांना बोलवतो, मेन साहेबांना विचारतो, असे उठवाउठवीचे उत्तरं चालू आहेत. मग आमचं निवेदन घ्यायचं नाही का म्हणून आम्ही विचारून त्यांना आलो. आमचं निवेदन घेतलं नाही.
मग आता तुम्ही पुढं काय करणार?
आम्ही पोलिसांच्या विरोधात आंदोलन करू. पोलिसांच्या विरोधात आम्ही आता आंदोलन करणार, कारण आम्ही काय अन्याय हक्कासाठी महिलांवर होणारे अत्याचार आहेत त्यासाठीच आम्ही इथं निवेदन द्यायला की आम्हाला प्रोटेक्शन मिळावं. तर त्यांनी निवेदन घ्यायला नाकारले. साहेबांना विचारतो म्हणा लागले.
म्हणजे आता अवैध धंदे तुम्ही जे साहेबांसमोर वगैरे जे सांगताय ते धंदे राजरोसपणे चालू आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो.
हा.
होय.
गुन्हेगारी कवठेमहांकाळ तालुक्यातील मटका, दारू, जुगार बंदी. त्यासाठी आम्ही महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय, त्यांची दारूमुळे जे घरं उद्ध्वस्त व्हायला लागल्यात ते आम्हाला थांबवायचे आहेत. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला आलोय आणि पोलीस स्टेशननं निवेदन आमचं नाकारलंय घेण्यासाठी, कोर्ट दिली नाही. त्यामुळं त्यांच्यावर आम्ही आंदोलन करण्यास तिथं पुढं आमचं आंदोलन असेल पोलीस स्टेशन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.